धुळे तालुका पोलिसांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथून डीजे वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने ही हायटेक कामगिरी केली आहे. नेर शिवारातून चोरी झालेल्या वाहनाचा शोध घेण्यासाठी धुळे तालुका पोलिसांच्या पथकाने 59 CCTV कॅमेरे आणि AI ॲपचे सखोल तांत्रिक विश्लेषण केले. या पथकाने सलग 72 तास न झोपता 337 किलोमीटरचा प्रवास करत मेडशी येथून तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्यात व वाहन देखील जप्त केलंय. सध्या पोलीस हवालदार दिनेश देवरे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक बँड ठेवलेली मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास 350 किलोमीटर प्रवास करून 72 तास न झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय चांगला मेळ घालत, ज्याच्यामध्ये AI technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 10/11/25 रोजी गुन्हा नंबर 669/25 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता गेलेला मुद्देमाल म्हणजे एक टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड आणि डीजेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने तपास टीमने काम केलेले आहे. धन्यवाद.
Bureau report, Uttar Maharashtra News Network, Dhule.